अंजनीतील सुपुत्राची गहू शेती पाहण्यासाठी येणार राज्यभरातील शेतकरी. महाराष्ट्रातील तमाम जनतेचे लाडके व्यक्तिमत्व, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या अंजनी गावचे सुपुत्र माननीय श्री दत्तात्रय पाटील नावाच्या अवलियानं इच्छापूर्ती वधूवर सूचक संस्थेच्या माध्यमातून शेकडो विवाहाच्या गाठी गुंफलेल्या असतानाच आता शेतीतही अभिनव असे प्रयोग राबवलेत. त्यांच्या या प्रयोगांना भेट देण्यासाठी महाराष्ट्र व इतर भागातून शेतकरी येत असतात. विशेषतः गहू पिकाच्या नव्या व्हरायटीबाबत दत्तात्रय पाटील यांनी राबवलेला प्रयोग कुतूहलाचा व शेतकऱ्यांनी आजच्या काळात अंगीकारण्यासारखा आहे. अजित एकशे दोन गहू पेरणीपासून फक्त एकशे दोन ते एकशे पाच दिवसातच परिपक्व होणारी, कमी पाणी, कमी खर्च, कमी कालावधी घेऊन चांगलं उत्पादन देणारी गहू उत्तम व्हरायटी असे अनेक प्रयोग ते आपल्या शेतीत करत आहेत. त्यांच्या या प्रयोगाला भेटी देण्यासाठी उद्या राज्याच्या विविध भागातून शेतकरी येणार आहेत. दत्तात्रय पाटील हे इच्छापूर्ती वधूवर सूचक संस्थेच्या माध्यमातून सध्याच्या विवाह जमवण्याच्या अनंत अडचणीच्या काळात अंजनी सावळदसारख्या ग्रामीण भागातून शेकडो विवाह जुळवून आणण्याचं कौतुकास्पद कार्य करत असताना शेतीत त्यांनी केलेला प्रयोग हे शेतकऱ्यांसाठी खरोखरच मार्गदर्शक व वरदान ठरतील अशी अपेक्षा केली तर ती वावगी ठरणार नाही.